देव कधीच जन्मत नाही आणि कधीच मरत नाही, आणि जो कधीच जन्माला येत नाही आणि जो कधीच मरत नाही त्याला देव म्हणतात. दगडाचे, सोन्याचे, चांदीचे, पितळाचे आणि खापराचे त्याचे देव होऊ शकत नाही. ते तुम्ही आपण तयार केले, आपल्या मनाच्या समाधानासाठी तयार केले, आपण त्याला नटवलंय. ज्ञानेश्वरीतला 13वा अध्याय वाचा, अज्ञानाची लक्षणं आपण नटवलंय त्याला. तो म्हणतो मला नाक नाही तरी मला वास देतात, मला तोंड नाही तरी पदार्थाचा 56 पदार्थाचा भोग देतात, मला शरीर नाही तरी मला दागिने घालतात, मला शरीर नाही तरी वस्त्र नेसवतात. सगळं लिहून ठेवलंय ज्ञानेश्वरीमध्ये. आमचे रात्रंदिवस पारायण चाललेत, नुसते बोट फिरवायचे कामं चालले. व्यासपीठ चालक पारायण करतो आणि बाकीचे लोक नुसते बोट फिरवतात. सगळेच जण पारायणावर बसतात. डोक्यात किती घुसतं? अजून काहीच घुसत नाही, एकही ओळी आहे ना. हा बरं, पारायणाला बसणाऱ्यांना जर चहा नाश्ता जेवण जर दिलंच नाही तर किती लोक पारायणाला बसतील? हा, पारायण करायची गरजच नाही ना हो. कोणी सांगितलं तुम्हाला पारायण करा? आमच्या आयुष्यात आम्ही केलं नाही. खरा संप्रदाय सांगत नाही पारायण करायला. पारायण कशाचं करायचंय ते करा. कारण त्यांनी म्हटलंय, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी. एक ओवी घेतली तरी तेच आणि हजार ओव्या घेतल्या तरी तेच. भात शिजलाय का नाही चाचपून पाहायला, एक शीत चाचपून पाहायचा का सगळं चिवडून पाहायचा? हा, एकच ना. पण त्याच्यापेक्षा जी सुगरण असते ना ती तर ती शीतही चाचपून पाहत नाही. असा उकळला सगळं झालं की लगेच असं चुलीवरून उतरून देते आणि ठेवून देते, आणि तासानंतर लगेच जेवायला वाढती. त्याला असे छिद्र पडलेले असतात भातामध्ये. बरोबर आहे का चुकीचे? त्या बायाजी हो म्हणतात. अनुभवी आहेत त्या. तुम्हाला काय माहिती, तुम्ही कुकरमध्ये शिजवता कधी त्याला छिद्र पडणार? हा, चुलीवर शिजवा, कसा रट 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 आवाज येतो. आपला आला का कधी रट रट आवाज चिंतन करताना? कधी डोळे झाकून चिंतन केलं? कधी साधना केली? मेडिटेशन केलं? कोण शिकवायला रिकाम आहे हो? हा, एक तासाचं केलं कीर्तन संपलं, तुम्ही घरी जाऊन झोपा ना, आम्ही घरी जाऊन झोपतो. बावळट धंदे ते, नादी नका लागू, आयुष्याचं नुकसान आहे पूर्ण. मग विचार करा, देव जर हृदयामध्ये आहे ना तर त्याचं भजन करायला सांगितलंय, भजन आत्म्याचं सांगितलंय करायला, देहाचं नाही. कारण हा देह नाशिवंत आहे. हा देह नाशिवंत मळमूत्राचा बांधा, वरी चर्म घातले रे कृमी कीटकाचा सांधा. मग ते जे आत्म्याचं भजन करायचं आहे ना, तो आत्मा तुमच्या किती जवळ आहे. आपण आत्ताच सांगितलं, तुझं आहे तुझं पाशी, त्याच्याशिवाय आपण जिवंतच नाही. हा, तुम्ही सांगा, आता सगळेजण इथं बसलेले आहेत, बरं तुम्ही तुमच्याकडे शेती आहे ना सगळ्यांकडं? काय काय पेरतात?
समजा गहू, ज्वारी, बाजरी, कांदे, लसूण पेरतात ना, सगळीकडं पेरतात ना. मग पेरण्यासाठी लसूण असतो तो मेलेला असतो का जिवंत असतो? काही चुकलं तर सांगत जा. गहू, ज्वारी, बाजरी जमिनीमध्ये पेरतात, ती जिवंत असते का मेलेली असते? जिवंत. हा, नंतर शाळेत जायला जिवंत माणसं पाहिजे का मेलेले? लग्न करायला जिवंत का मेलेले? आणि परमार्थाला करू म्हणे गेल्यावर, संपल्यावर, म्हातार झाल्यावर, आत्ताच काय करायचं म्हणे करून. असे जर बारकाले मुलं आमच्याकडे यायला लागले ना माळ घालून अनुग्रह घ्यायला, त्यांचे आईबाब म्हणतात, ए कुठं चालला, खाय प्यायचे दिवस आहेत तुझे, खाय प्यायचे दिवस. अरे आयुष्यभर लचके तोडत आलाय, जनावरांचे लचके तोडतो, रक्त पितो, आणि ते अन्न आपल्यासाठी नाही, ते जनावरांसाठी आहे. आणि त्याच्यासाठी आम्हाला माळ घालू वाटत नाही, परमार्थ करू वाटत नाही. कारण ते पवित्र ते कुळ पावन तो देश, ते ते हरीचे दास जन्म घेते. आमच्या भागात येऊन पहा, असे सप्तेन असे कीर्तन वाजवणारे आमचे, सांगणारे आमचे, तर ऐकणारे आमचेच. कारण साधू संतांनी लिहून ठेवले, आपल्या पोटचे तयार करा. समजतं का मी काय बोलते ते? साधू संतांनी सांगितले आपल्या पोटचे तयार करा. इस्टेटीला वारस कोण, आपल्या पोटचे का भाडोत्री? तुमच्याकडे कसं आहे संसार, भाडोत्री का स्वतःच्या नवऱ्याचा?
स्वतःच्या.
काय चाललंय परमार्थ? डोळे उघडा. आंधळा दळते कुत्र पीठ खाते, चालू द्या धंदा. नाही ना हो, तुमच्या काहीच चुका नाही हो, तुम्ही सोन्याहून पिवळी माणसं आहेत, सगळं करायला तयार आहे, शिकवलं तर सगळे करतात. अर्भकाचे साठी पंते धरुणी हाती पाठी, तैसे संत क्रिया करुणी दाविती अंगी. पण असा वाट्याला आला पाहिजे ना. त्या महात्म्यांचं सुद्धा वाट्याला नाही आलं तर आपल्या वाट्याला कधी लवकर येणार? ज्या दिवशी हे प्रारब्ध फळाला येईल ना त्या दिवशी महात्मा भेटेल. कारण उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडी येला. त्या महात्म्यांना सुद्धा तेच करावं लागलं ना. मग एवढा जवळचा देव आहे की तो कुठं शोधायला जायचं नाही, वस्तू एकदम तुमच्या जवळ आहे, बाहेरून काही आणायचं नाही. बाहेरून जी तुम्ही भक्ती करताना ती बाह्यांगाची आहे. तुम्ही देवाची पूजा करता, फुलं आणता बाहेरून का बाहेर आतून? बाहेरून फुलं बाहेरून, गंधाक्षता बाहेरून, नैवेद्य बाहेरून, सगळं बाहेरून. जेवढं बाहेरून करताना ते बाहेरचं सुख देईल. मग तुम्हाला आतलं सुख पाहिजे का बाहेरचं पाहिजे? भक्ती हा विषय आतला आहे. तहान आतून, भूक आतून, राग आतून, द्वेष आतून, मत्सर आतून, सगळं आतून. आता मग काय विषय झाला, मी जर आता तुम्ही जर एकमेकाला शिवी दिली, किती वर्षांनी राग येतो?
ताबडतोब येतो ना? आतून येतो का बाहेरून येतो? आतून येतो ना? मग भक्ती आतून का बाहेरून? आमची चालली वरून, इकडं गणला, इकडं गणला, इकडं गणला, इकडं गणला, इकडं गणला, एवढ्या लटारल्या माळा घाल, 5-6 माळा घाल, कपण्या घाल, नख वाढव, दाढी जटा वाढव, जा त्या कुंभमेळ्यात, जा इकडं बैराग्यासारखा, जा त्या नर्मदेच्या वारीला, जाय तिकडं त्या जंगलामध्ये, जाय फेऱ्या घालायला. काय करतात, आयुष्य वाया चाललंय. आणि सगळ्याचा निषेध ज्ञानेश्वर महाराजांनी एका हरिपाठात केलाय. माझ्या मनाचं मी काहीच सांगत नाही. त्यांनी सांगितलं, त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. त्रिवेणी संगमी तिकडे कुठं जाऊच नका, योग याग विधी करूच नका. हा? ज्ञानदेव मौन जपमाळ धरोनी श्री हरी. आणि आमचा बाहेर माळा जपायचा धंदा चाललाय. बघा, कित्येक लोक दिसत असतील तुम्हाला, मला तर दिसतात बा. काय की नाही तर पिशव्या शिवून घेतल्या तर त्याच्यात माळा जपायचं काम चाललंय. चालले राम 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 राम, मन पुढं मनी मागं, मन पुढं मनी मागं, धंदा चालूच आहे. हा, ती दिव्य दृष्टी दिली, ते ज्ञान दिलं, त्यांच्याकडनं चिंतन करून घेतलं आणि 3 वर्षात संत या पदाला बसवलं. ज्ञानेश्वर महाराजांनी विसोबा खेचरांना 3 वर्षात संत या पदाला बसवलं आणि त्यांच्या मार्फत नामदेव महाराजांना अनुग्रह दिला. आता इथं परंपरा सुद्धा जिवंत नाही, सांगणाऱ्या कीर्तनकाराला गुरु सुद्धा नाही, तो गुरुचं नाव सुद्धा घेत नाही कीर्तनामध्ये. गुरुचा गुरु विचारा तुम्ही जगामध्ये चॅलेंज आहे आपलं. कोणी जरी गुरु केला असेल तर गुरुचं नाव सांगा, त्या गुरुचा गुरु, गुरुचा गुरु, गुरुचा गुरुचं नाव सांगायचं, त्याला संत संप्रदाय म्हणतात. कारण तुम्ही रोज अभंग म्हणतात आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा. मग त्यांना परंपरा होती, तुम्हाला का परंपरा नाही? अनादिकालापासून संत परंपरेने चालत आलेलं नाम पाहिजे आणि त्याला अनुग्रह म्हणतात. तो अनुग्रह आमच्या विसोबा खेचरांनी नामदेव महाराजांना दिला नाही, नाही चांगदेवाला मुक्ताबाईंनी दिला. चांगदेव महाराज मेलेली प्रेत जिवंत करत होते. गावामध्ये जर माणसं मेली ना तर चांगदेव महाराजांच्या समोर असा खच पडत होता. चांगदेव महाराज समाधीला बसायचे आणि ज्या वेळेला त्यांची समाधी उत्थान पावत होते आणि त्याच्यातून उठलेल्या सगळ्या लोकांना, मेलेल्यांना जिवंत करायचे आणि सगळे लोक आपापल्या घरी जायचे. एके दिवशी महाराज समाधीला बसलेले होते, समोर प्रेतांचा खच पडलेला आहे आणि ज्ञानेश्वर निवृत्ती सोपान मुक्ताबाई रस्त्याने चाललेले आहेत. त्यांनी विचारलं, हे काय? त्यांनी सांगितलं, आमच्या गावातली मेलेली माणसं आहेत आणि ती जिवंत होतात आणि महाराज समाधीतनं उठल्यानंतर जिवंत करतात. मुक्ताबाई म्हटली, एवढंच ना? आणि तिने लगेच ती माणसं जिवंत केली, ती सगळी घरी गेली आणि महाराज समाधीमधनं उठले आणि त्यांनी विचारलं, आज गावामध्ये कोणीच मेलं नाही का?
लोकांनी सांगितलं महाराज मेले होते गावातले, पण इथं आणून टाकले होते, पण तुम्ही जसे जिवंत करतात त्याहीपेक्षा त्या एका छोट्याशा मुलीने 7 वर्षाच्या ते सगळी मेलेली माणसं जिवंत केली आणि सगळे घरी गेले. नीट विचार करा, 7 वर्षाची मुक्ताबाई, 1400 वर्षाचे चांगदेव, धर्मशास्त्राचे पुरावे. त्या 1400 वर्षाचे चांगदेव महाराज मेलेली प्रेत जिवंत करत होते. आज महाराष्ट्रात एक तरी बाबा आहे का मेलेली प्रेत जिवंत करणारा? हा? आणि ते कार्य मुक्ताबाईंनी केलं. आणि हे ज्या वेळेला चांगदेव महाराजांच्या कानावर पडलं की 7 वर्षाच्या मुक्ताबाईंनी ही मेलेली माणसं जिवंत केली, ते ऐकल्यानंतर चांगदेव महाराजांना आनंद झाला असेल का तळपायाची आग मस्तकाला गेली असेल? तुम्हाला कसं वाटतं? नाही, बरं झालं आता 7 वर्षाच्या मुलींनी मेलेली माणसं जिवंत केले, बरं झालं माझ्यासारखी कार्य करायला लागली, आनंद वाटला असेल. अरे एकही कीर्तनकार कीर्तनकार तयार होऊ देणार नाही, जा कीर्तनकार कीर्तनकार होऊ देणार नाही. विचारा किती कीर्तनकारांनी कीर्तनकार तयार केले. कारण कीर्तनकारांनी जर कीर्तनकार तयार केला आणि तुम्ही जर त्याच्या शिष्याला कीर्तनाला बोलवलं तर आमचं काय? आमचे वांदेच आहेत ना सगळे. हा, अरे पोट लागले पाठीशी हिंडविते देशोदेशी. आणि म्हणून कीर्तनकार कीर्तनकार तयार करत नाही, पण संत मात्र आपणासारखे करीती तात्काळ नाही काळ वेळ तयार लागली. मग चांगदेवानी जे केलं तेच मुक्ताबाईंनी केलं, मेलेली प्रेत जिवंत केली. आणि ते पाहिल्यानंतर एकदम गर्वाचं पाणी झालं, गर्व हरण झालं की अरे आपल्यासारखं ज्ञान त्या मुक्ताबाई जवळ आहे, 5-7 वर्षाची मुक्ताबाई. आणि मग नंतर ती नशा उतरली. मग म्हणे आता ते बाकीचा दृष्टांत, वाघावर बसले, हातामध्ये सर्प घेतला, सगळं घेतले, समोर गेले. आणि समोर गेल्यानंतर मुक्ताबाईंनी सांगितलं, दादा समोरून ते वाघावरून आलेले आहे, जिवंत वाघावरून. आपल्याला भिंतीला पण आज्ञा करा, आपल्याजवळ तर काही वाघ नाही काही नाही. लगेच भिंतीला आज्ञा केली आणि भिंत चालू लागली. कोणाची कृपा? अरे संत कृपा झाली मारत फळा आली. हा, पण चमत्काराशिवाय नमस्कार होत नाही, ती त्या काळाची गरज होती, आता चमत्कारांची गरज नाहीये बरं का. आणि म्हणून मग चांगदेव महाराज शरण गेले, ज्ञानेश्वर महाराजांच्या पुढे बसले आणि सांगितलं मी शरण आलेलो आहे.
आले लोटांगणी चांग देव देव, आले लोटांगणी चांग देव, आले लोटांगणी चांग देव देव, आई लोटांगणे चांग देव.
समोर बसले आणि सांगितलं, मी तुम्हाला शरण आलेलो आहे, माझ्या या जीवनाचा उद्धार करा. असं ज्या दिवशी तुम्ही म्हणताल त्या दिवशी तुमचा उद्धार आहे, तोपर्यंत नाही. तोपर्यंत हृदयातला देव सापडणार नाही. हे गणगोळ्यान हळदी कुंकून गुलाल बुक्का वाहून काही आयुष्याचं कल्याण नाही, काहीच नाही. आयुष्य वाया जाईल, पैसे वाया जातील, वेळ वाया जाईल. करून करून कुणी करावं? लहान मुलांनी चुलबोळकी खेळावी. हे सगळं आतुकली बातुकलीच्या खेळासारखी भक्ती. भक्ती हा विषय फार वेगळ्या स्टेपचा आहे, उच्च कोटीचा आहे. कारण ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिले, भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती आणि बळे विना शक्ती बोलू नये. भाव निर्माण झाल्याशिवाय भक्ती नाही, भक्ती निर्माण झाल्याशिवाय मुक्ती नाही. आणि ज्याने ते केलेलं नाही त्याला बोलायचा अधिकारच नाही. त्यांनी बळेविना शक्ती बोलूच नाही, गॅरंटेड सांगितलेले. मग विचार करा की भक्ती करायची आपल्याला. तुम्हाला सगळ्यांना भक्ती करावीशी वाटते का नाही? करावी वाटते ना? मुक्ती मिळावीशी वाटते की नाही? वाटते ना सगळ्यांना? मुक्ती म्हणजे काय? आनंद, मोक्ष, नाही का? मग मुक्ती कोणाला? लय गहन प्रश्न आहे तो. तुम्हाला वाटतं मुक्ती मिळावी, पण मुक्ती कोणाला? लय अवघड आहे, जाऊ दे, आपण नंतर पाहू ते, नाही का? मुक्ती कोणाला हेच माहित नाही ना, पण तरी वाटतं सगळ्यांना मुक्ती मिळावी. हा, पण भक्ती करायची आहे, भक्ती करायची आहे देवाची. आणि देव पहिल्यांदा हृदयामध्ये आणि तो आपल्याला सापडला पाहिजे. तो चांगदेवाला मुक्ताबाईंनी सापडून दिला, समोर बसवलं. आणि नाही, ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं मुक्ताबाईकडे जा, आणि मुक्ताबाईच्या समोर बसवलं आणि मुक्ताबाईने अनुग्रह दिला.
धन्य आजी जन्मा आलो, धन्य आजी जन्मा आलो, धन्य आजी जन्मा आलो, आजी जन्मा आलो, धन्य आजी जन्मा आलो, धन्य आजी जन्मा आलो.
धन्य आजी जन्म आलो, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. 1400 वर्षाचं मूल आणि 7 वर्षाची मुक्ताई. आपलं रेकॉर्ड आहे बरं का हिंदू संस्कृतीचं. विसरलेत महाराज लोक. 7 वर्षाच्या मुक्ताबाईंनी अनुग्रह द्यावा आणि तो अनुग्रह देणारा मला महाराज फक्त भेटून दाखवा. तोच अनुग्रह दिला पाहिजे बरं का. जो चांगदेवाला मुक्ताबाईने दिला, जो नामदेवाला विसोबा खेचराने दिला, जो प्रभू रामचंद्रांना वशिष्ठाने दिला, जो कृष्णाला सांदीपणीने दिला, जो ज्ञानेश्वर महाराजांना निवृत्तीनाथांनी दिला, जो निवृत्तीनाथांना गहिनीनाथांनी दिला, जो शंकराने पार्वतीला दिला, तोच अनुग्रह आपल्याला जीवनामध्ये मिळाला पाहिजे.
आणि तेवढ्याचसाठी आपण जन्माला आलेलो आहोत. आणि तो ज्या दिवशी मिळेल त्या दिवशी मात्र कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो, काही शिल्लक राहिलं नाही पाठीमागे. मग तो ज्ञान मिळण्यासाठी अनेक ठिकाणी कीर्तन प्रवचनाला जायचंय आणि अनेकांची कीर्तन प्रवचन ऐकून त्या महात्म्याला प्रश्न विचारायचा आहे की हे मला पटलेलं आहे, हे मला तुम्ही देऊ शकता का? कारण जोपर्यंत बेंटेक्स आणि सोनं आपण समोर ठेवत नाही तोपर्यंत आपल्याला त्याच्यातला भेद कळणार नाही. आपण बेंटेक्सलाच सोनं म्हणत आलोय आतापर्यंत. हेच खरंय, हेच मंत्र आहे, हेच नाम आहे, ह्याच्यानेच प्रचिती येते, ह्याच्याने आमच्या आयुष्याचं कल्याण झालं. आम्ही गुरु केला, आम्ही गुरु केला. अरे काय केला गुरु? गुरु केल्यावर काय अनुभव आला? काही नाही म्हणे, विहिरीला पाणी लागलं, शेतामध्ये पीक आलं, 2 बायका झाल्या, 4 पोरं झाले, प्रमोशन मिळालं, पीक आलं, नंतर तुम्हाला सांगते विमानाने प्रवास झाला, पगार चांगला मिळाला. ज्ञानेश्वरीत कोणत्या ओवीत लिहिलं दाखवा. ज्ञानेश्वर महाराज तुकाराम महाराजांनी हे अनुभव येण्यासाठी गुरु केले का? अरे गुरुची किंमत काय जगामध्ये? गुरुविन कौन बतावे बाट बडा बिकट यमघाट. यमाच्या तावडीतनं सोडवणारा असतो ना त्याला सद्गुरू म्हणतात. सद्गुरू म्हणजे सत्य वस्तूची प्रचिती आणून देणारा गुरु. आणि सत्य वस्तू एकच आहे आणि ती म्हणजे आत्मा. त्या आत्म्याचा आत्मसाक्षात्कार, स्वरूपाचा स्वरूप साक्षात्कार, जीव शिवाचं ऐक्य या जीवाला पटत नाही आणि ते पटून द्यायचंय, अनुभव आणून द्यायचंय, त्याला सद्गुरू म्हणतात. आणि त्या सद्गुरूची ओळख आपल्याला व्हायला पाहिजे. ज्ञानेश्वर महाराज तुकाराम महाराजांनी हे अनुभव येण्यासाठी गुरु केले का? अरे गुरुची किंमत काय जगामध्ये? गुरुविन कौन बतावे बाट बडा बिकट यमघाट. यमाच्या तावडीतनं सोडवणारा असतो ना त्याला सद्गुरू म्हणतात. सद्गुरू म्हणजे सत्य वस्तूची प्रचिती आणून देणारा गुरु. आणि सत्य वस्तू एकच आहे आणि ती म्हणजे आत्मा. त्या आत्म्याचा आत्मसाक्षात्कार, स्वरूपाचा स्वरूप साक्षात्कार, जीव शिवाचं ऐक्य या जीवाला पटत नाही आणि ते पटून द्यायचंय, अनुभव आणून द्यायचंय, त्याला सद्गुरू म्हणतात. आणि त्या सद्गुरूची ओळख आपल्याला व्हायला पाहिजे. तो सद्गुरू आपल्याला मिळाला पाहिजे. सद्गुरू. अरे गुरु तर पहिलीचे 50 आहेत हो. दत्तात्रय महाराजांनी 24 गुरु केले होते. वाचा जरा, सगळ्यांनी वाचून झालं असेल. 24 गुरु करून आत्मज्ञान झालं नाही, तत्वज्ञान झालं नाही. शेवटी स्वतःचे वडील अत्रिऋषी यांच्याकडनं अनुग्रह घ्यावा लागला. आणि तो अनुग्रह जोपर्यंत तुम्हाला मिळत नाही तोपर्यंत तुमच्या जीवनाचं कल्याण नाही. पार्वतीने शंकराला विचारलं, देवा तुम्ही कोणाचं नामस्मरण करता? शंकराने सांगितलं, माझ्याहीपेक्षा देव मोठा आहे आणि त्याचं मी नामस्मरण करतो. मग तिने सांगितलं, मलाही ते नाम सांगा. जे शंभूने तारले मानसी तेच उपदेशिले गिरजेशी.
पण तिला सांगितलं, ती म्हणे मलाही ते नाम सांगा. शंकराने सांगितलं तुला ते नाम सांगेल, हा पण तुला एकांतात न्यावं लागेल. धर्मशास्त्र वाचत जा, विश्वास ठेवत जा. कीर्तनकार नुसते गोष्टी म्हणून सांगतात, गोष्टी म्हणून नाहीये. शंकराने पार्वतीला एकांत ठिकाणी नेलं, समुद्रकिनारी नेलं, डमरू वाजवले, सगळे पशुपक्षी हकलून दिले आणि निवांत सगळं वातावरण केलं आणि अनुग्रह द्यायला पार्वती मातेला समोर बसवलं. अनुग्रह हा एकांतात दिला जातो, चारी दारं लावून दिला जातो, कोणाला ऐकायचा अधिकार नाही, दुसऱ्यांना तर अजिबातच नाही. ज्याला घ्यायचा आहे त्याच्याच कानावर ते शब्द पडले जावे लागतात, दुसऱ्यांना ऐकायचा अधिकार नाही. आणि म्हणून शंकराने पार्वतीला एकांतात नेलं आणि ते नाम सांगायला समोर बसवलं आणि सांगितलं, माते आता मी तुला नाम सांगतोय, ऐकतीस ना? आणि म्हणून शंकराने त्या नामाचा उच्चार केला आणि पार्वतीला सहज समाधी लागली. अर्जुना दिदली समाधी, सवेची घातला महायुद्धी. अर्जुनाला सुद्धा हे ज्ञान रणांगणावरती सांगितलं आणि अर्जुनाला ते युद्ध समाधी स्थितीमध्ये करून घेतलं. आणि पार्वती मातेला ती समाधी लागली आणि त्या निश्चेष्ट अवस्थेमध्ये तिला कशाचंच भान राहिलं नाही आणि तिकडून हुंकार आला. शंकराने पाहिलं की मी तर सगळं डमरू वाजवला, सगळे पशुपक्षी हाकलून दिले आणि नाम सांगण्यासाठी फक्त पार्वती मातेला समोर बसवलेलं आहे, मग हा हुंकार आला कुठून? आणि मग लक्षात आलं की मच्छिंद्रनाथांनी माशाच्या पोटामध्ये ते नाम चोरून ऐकलेले. चोरून सुद्धा ऐकायचा अधिकार नाही, अनादिकालचा रिवाज आहे, ते नामस्मरण पाहिजे. आणि मग त्यांनी लगेच सांगितलं, हे नाम तुम्ही चोरून ऐकलेलं आहे, तुम्हाला या नामाचा विनियोग कळणार नाही. तुम्ही ज्या वेळेला या देह स्वरूपात येताल त्यावेळेला पुन्हा तुम्हाला गुरु करून या नामाचा विनियोग समजून घ्यावा लागेल. ही परंपरा आहे आपल्या हिंदू संस्कृतीची, ही वारकरी संप्रदायाची परंपरा आहे, ही अनादिकालची परंपरा आहे, ही गुरुशिष्य परंपरा आहे. हा संतांचा अभिप्राय आहे, संतांनी दिलेली अनादिकालची परंपरा चालत आलेली आहे आणि त्याप्रमाणेच ते कार्य व्हायला पाहिजे. आणि त्याप्रमाणे मग ते मच्छिंद्रनाथांनी माशाच्या पोटात ऐकलं, शंकराने त्यांना सांगितलं आणि मग ज्या वेळेला ते अवताराला आले त्यावेळेला त्यांना पुन्हा गुरु करून ते ज्ञान समजावून घ्यावं लागलं. प्रभू रामचंद्र 12 वर्ष गुरुकुलात राहिले, पण शेवटी वशिष्ठांकडनं अनुग्रह घ्यावा लागला. मग तुम्ही सांगा, जो राम जन्माला आला, देव म्हणून जन्माला आला, अवताराला आला, मग त्याला रामकृष्ण हरिमंत्र दिला असेल का?
राम एका युगात, कृष्ण एका युगामध्ये. विचार करा फक्त तुम्ही, आजची रात्र विचार केला तरी चालेल. राम एका युगात झाले, कृष्ण एका युगामध्ये झाले. मग रामाला कोणतं नाम दिलं असेल वशिष्ठांनी? कृष्णांनी सांदीपनी गुरु केला, मग कृष्णाला सांदीपनींनी कुठलं नाम दिलं असेल? आणि ते फक्त सद्गुरूंच्या मुखातून ऐकायला येतं, संतांच्या मुखातून ऐकायला मिळतं, ते बाकी कोणाकडनंही मिळणार नाही. जगात ते कुठेही लिहिलेलं नाही, ते अवाङ्मय आहे, अलिखित आहे ते. कारण लिहिलेलं जर असतं तर सद्गुरू करायची गरजच नव्हती, संत परंपरेची गरजच नव्हती, अनादिकालापासून एवढे कष्ट घ्यायची गरजच नव्हती. मग रामाला कृष्णाला सुद्धा संतांकडे शरण जावं लागलं, दत्तात्रय महाराजांना सुद्धा सद्गुरू करावाच लागला, पार्वतीला सुद्धा कृष्णाकडे. अख्ख्या जगामध्ये पहिला अनुग्रह स्त्रीला दिलेला आहे, पहिला अनुग्रह स्त्रीला दिलेला आहे. म्हणजे स्त्री किती उच्च कोटीची आहे या जगामध्ये, स्त्री किती महान आहे, पण तरी तिला कमी लेखलं जातं. आदिशक्ती मायेचं स्वरूप आहे आणि तिला तो अनुग्रह दिला. मग रामाला, कृष्णाला, दत्तात्रय महाराजांना सगळ्यांना संतांकडे जावं लागलं. tukaram_maharaj, ज्ञानेश्वर महाराजांना, एकनाथ महाराजांना सगळ्यांना सद्गुरूंकडनं अनुग्रह घ्यावा लागला. आणि आम्हाला तर गुरुचाही पत्ता नाही. कीर्तनात बघा, एक जणाचं सुद्धा गुरुचं नाव नसतं, गुरुचं गुरु तर माहीतच नाही, संप्रदाय तर एकालाही माहीत नाही.